नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्र हो, आजचा व्हिडिओ पण अतिशय जबरदस्त होणार आहे, कारण की आता उद्यापासून बघा, उद्या अठ्ठावीस तारीख आहे आणि हा आज पत्र आलेला आहे. तर याच्यामध्ये महाराष्ट्र होमगार्ड जेवढे पण काही महाराष्ट्रामधील होमगार्ड आहे त्यांच्यासाठी उद्याचा जो बंदोबस्त आहे, सध्या निवडणुकीचं वातावरण आणि या निवडणुकीच्या वातावरणामध्ये पहा, आता ही निवडणूक कोणती आहे तुम्हाला माहितच असणार आहे. तर नगर परिषद अँड नगर पंचायत बंदोबस्त दोन हजार पंचवीस असणार आहे. हा बंदोबस्त पडलेला आहे आणि ह्या बंदोब बंदोबस्ताचा हा पत्रक आहे. तर मी हा पत्रक शेवटपर्यंत वाचणार आहे, तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. याच्यामध्ये किती होमगार्ड्स पुरवले गेलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती होमगार्डची संख्या आहे, हे संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि जर तुम्हाला होमगार्ड संदर्भात आणखीन काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट्स मध्ये सांगा, तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्कीच मिळेल मित्रांनो. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. त्या अगोदर आपल्या जर युट्यूब चॅनल कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून ठेवा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर त्याचे थेट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. चला आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, वरती दिलेलं आहे डिस्ट्रिक्ट कमांडंट होमगार्ड टेक्स्ट मध्ये सांगितलेलं Commandant General is requested to provide homeguards as mentioned below to following units for Nagar Parishad and Nagar Panchayat Bandobast दोन हजार पंचवीस. तर पिरियड किती आहे मित्रांनो याच्यामध्ये पहा, फ्रॉम अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासून ते चार बारा दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो अठ्ठावीस ते चार जवळपास सात दिवसाचा हा बंदोबस्त असणार आहे. आणि तुम्हाला तुमचे म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या युनिट वाईज तुम्हाला तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये सुद्धा तुमची लिस्ट पडलेली असणार आहे. आज संध्याकाळपर्यंत वगैरे सगळ्यांना ते प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्हाला उद्या आपापल्या नावासमोर जे पण काही पोलीस स्टेशन आलेलं आहे त्या पोलीस स्टेशनला हजर राहायचं आहे. It is also requested to provide home guards from nearest unit is not available concern unit. आता ह्यामध्ये पहा मित्रांनो काय काय आहे. सिरियल नंबर आहे, युनिट्स आहेत आणि होमगार्ड्स आहेत. ठाणे सिटीसाठी तीनशे सत्तेचाळीस आहे, पुणे सिटीसाठी शंभर आहेत, पिंपरी चिंचवडसाठी पिंपरी चिंचवडसाठी मित्रांनो दोनशे पंचवीस आहे, नाशिक सिटीसाठी एकोणीस आहे, नागपूर सिटीसाठी दोनशे अडुसष्ट आहे, रायगडसाठी चारशे आहे, रत्नागिरीसाठी सहाशे आहे, सिंधुदुर्गसाठी दोनशे आहे, पालघरसाठी दोनशे चाळीस आहे, पुणे रुरलसाठी तीनशे चव्वेचाळीस आहे, कोल्हापूरसाठी जवळपास मित्रांनो आठशे आहेत, नंतर साताऱ्यासाठी एक हजार चव्वेचाळीस, सांगलीसाठी आठशे, सोलापूर रुरलसाठी आठशे पन्नास, नाशिक रुरलसाठी सहाशे, धुळेसाठी चारशे, पुढे आहे नंदुरबारसाठी साडेपाचशे, जळगावसाठी मित्रांनो अठराशे चार, अहिल्यानगरसाठी आठशे शहाऐंशी, छत्रपती संभाजीनगर रुरलसाठी पाचशे, जालनासाठी एकशे चाळीस, बीडसाठी सहाशे आठ, धाराशिवसाठी पाचशे ब्याऐंशी, नांदेडसाठी तेराशे पन्नास, परभणीसाठी आठशे चौसष्ट, हिंगोलीसाठी सहाशे, लातूरसाठी सहाशे अकरा, अमरावती रुरलसाठी नऊशे, अकोलासाठी सहाशे, वाशिमसाठी सहाशे, पुढे आहे बुलढाणासाठी चौदाशे, यवतमाळसाठी बाराशे, नागपूर रुरलसाठी सातशे, वर्धासाठी सातशे नऊ, भंडारासाठी तीनशे सदोतीस, चंद्रपूरसाठी सहाशे, गडचिरोलीसाठी दोनशे पन्नास आणि गोंदियासाठी तीनशे. तर असे टोटल तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस एवढ्या मोठ्या संख्येने महाराष्ट्रामधील संपूर्ण होमगार्ड जवानासाठी आता जे आता निवडणूक आहे त्या निवडणुकीचा बंदोबस्त पडलेला आहे. तर आपल्याला जे पोलीस स्टेशन दिलेलं आहे त्या ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीनं व्यवस्थितपणे हा बंदोबस्त पार पाडा मित्रांनो. आणखीन तुम्हाला अशाच माहितीसाठी मित्रांनो, म्हणजे अशीच माहिती मी तुम्हाला देत राहत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.